जालन्यात रेकॉर्ड ब्रेक मतदान, भोकरदन पैठण सुसाट दोन्ही M फॅक्टर सक्रिय झाल्यात. दानवेंचं काय होणार आहे जाणून घेऊया व्हिडिओमधनं. जालना लोकसभा मतदारसंघासाठी परवा मतदान झालं. गत 4 निवडणुकींपेक्षा रेकॉर्ड ब्रेक मतदान हे जालन्यामध्ये नोंदवलं गेलं. जालना प्रशासनाकडून तसं सांगण्यात आलं आणि मतदारसंघात झालेल्या राजकीय सभांमुळे मतदानाचा टक्का वाढल्याचं बोललं जात आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने चौका चौकात जनजागृतीपर पथनाट्य, पोवाडे, जाहिराती, त्याचबरोबर सामाजिक संस्थांच्या मदतीनं या सगळ्या गोष्टींची आपण जनजागृती केली आहे असं प्रशासन सांगत आहे. मात्र वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीचा फायदा नेमका कोणाला होणार आणि तोटा कसा होऊ शकतो यावर सध्या कार्यकर्त्यांमध्ये आणि जालनेकरांमध्ये बहस सुरू झालेली आहे. एकूण 26 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. असे असलं तरी खरी लढत ही महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यामध्ये झाली. दोन्ही उमेदवारांसाठी बड्या नेत्यांच्या सभा देखील मतदारसंघात झाल्या. या दोन उमेदवारांसह अपक्ष उमेदवारांचा देखील प्रचारात चांगलाच जोर पाहायला मिळाला. त्यामुळे निवडणुकीत प्रचाराची रंगत ही वाढलेली बघायला मिळाली. मागच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी ही 2004ला 60.85 होती, 1999ला 72 होती, 1909ला 55% होती, 2014ला 66 होती, 2019ला 64 होती. तर विधानसभानिहाय जालन्यामध्ये 60%, बदनापूरमध्ये 71, भोकरदनमध्ये 74, सिल्लोडमध्ये 68, फुलंब्रीमध्ये 68 तर पैठणमध्ये 70% मतदान पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील फॅक्टर जालना लोकसभेत मतदानाची टक्केवारी वाढवण्यामध्ये कारणीभूत ठरला असं देखील बोललं जातं. त्यामध्ये आंदोलनाचा फॅक्टर असल्याचा तर्क लावला जातोय. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समर्थकांना, आंदोलकांना 100% मतदान करा आणि आरक्षण विरोधी लोकांना असं पाडा की 10 पिढ्या उभंच राहिले नाही पाहिजे असं आवाहन केलं. पाडण्यात मोठा विजय असतो असंही ते म्हणाले. आणि हे आवाहन करताना त्यांनी जालना जिल्ह्यात ऐन निवडणुकीच्या तोंडावर संवाद दौरे घेतले. या संवाद दौऱ्याला मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. साहजिकच जरांगे समर्थकांवर याचा प्रभाव पडून हे मतदार मोठ्या संख्येने बाहेर पडले आणि याचा अंदाज मराठा समाज आरक्षणाविषयी जरांगे पाटील यांनी अप्रत्यक्षपणे सरकारला जबाबदार धरत त्यांच्या विरोधातील वक्तव्याने जरांगे समर्थकांचा आक्रोश या मतदानाच्या स्वरूपाने बाहेर पडला. तर जरांगे समर्थक असलेले मंगेश साबळे यांनी देखील चांगलाच जोर या निवडणुकीमध्ये धरला आणि त्यांनी पैठण या मतदार क्षेत्रामध्ये त्यांचा चांगला जोर पाहायला मिळाला. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ अब्दुल सत्तार यांनी सभा घेतलेल्या आहेत, असंख्य ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी मतदान देखील केलेलं आहे. आणि रावसाहेब दानवे, अब्दुल सत्तार तसेच संदीपान भुमरे हे एकत्र येऊन ही निवडणूक लढतात, कारण छत्रपती संभाजीनगर आणि जालना हे इतके गुंतागुंतीचे मतदारसंघ आहेत लोकसभेचे. जालना लोकसभा मतदारसंघाचा बहुतांश भाग हा छत्रपती संभाजीनगर शहराचा भाग आहे.
मग ज्यामध्ये मुकंदवाडी, चिकलठाणा, पिसादेवी, फुलंब्री हा मतदारसंघ येतोय. म्हणजे हा शहराचा भाग हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो आणि या ठिकाणी शहरातील मंडळींचं चांगलं वर्चस्व आहे. त्याशिवाय रावसाहेब दानवे यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात वर्चस्व आहे. आणि राहिली गोष्ट कल्याण काळे हे इथून आपली प्रचंड ताकद घेऊन आहेत, कारण पिसादेवी हे त्यांचं प्रॉपर गाव आहे आणि ते फुलंब्री vidhansabha मतदार क्षेत्रात येतं. आता फुलंब्री vidhansabha मतदार क्षेत्रामध्ये कल्याण काळे यांची चांगली ताकद आहे, त्यांचं संघटन मजबूत आहे. आणि त्याचबरोबर आता 2024ला जी निवडणूक पार पडली आहे या निवडणुकीत खूप मोठे उलटफेर हे फुलंब्री आणि सिल्लोड मतदारसंघातून दिसणार असे भाकीतं वर्तवली जातात. त्याचं सगळ्यात प्रमुख कारण जे आहे ते सिल्लोड मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सिल्लोड मतदारसंघाचे आमदार आहेत अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी खूप चांगला जनाधार आहे. बहुतांशी मुस्लिम जनाधार हा खूप मोठ्या संख्येने आहे आणि या जनाधाराच्या मताधिक्याने अब्दुल सत्तार हे सिल्लोड vidhansabha मतदार क्षेत्रातून चांगल्या बहुमताने निवडून येतात. आता अब्दुल सत्तार जरी रावसाहेब दानवे यांच्या समवेत दिसत असले, महायुतीमध्ये दिसत असले तरी सिल्लोडच्या मुस्लिम बहुल भागांमध्ये अब्दुल सत्तार हे शिंदेंच्या सोबत असले किंवा दानवेंच्या सोबत असले तर हे मतदान किंवा आपला अप्रत्यक्षरित्या मतदान किंवा सपोर्ट हा नरेंद्र मोदींना होणार आहे असं परसेप्शन क्लिअर झालेलं आहे. आणि ह्याच परसेप्शनचा फायदा नेमका अब्दुल सत्तारांच्या ऐवजी म्हणजेच रावसाहेब दानवे यांच्याऐवजी कल्याण काळेंना झालेला आहे आणि तसं आता मतदारसंघात बोललं जाऊ लागलेलं आहे. अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघामधला जो मुस्लिम बहुल भाग आहे त्या मुस्लिम बहुल भागातून जे मतदान रावसाहेब दानवे यांना गेली कित्येक वर्ष होत आलेलं आहे ते मतदान आता कल्याण काळे यांच्या समर्थनार्थ होईल का या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बहुतांशी मतदारसंघातल्या काही नागरिकांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेस आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या नागरिकांकडनं असंच सांगितलं बोललं गेलं की यावेळेस केंद्रात मोदीजी पाहिजेत पण दानवे नको, अशा पद्धतीचा सूर हिंदू मतदारांमध्ये बघायला मिळाला. त्याचबरोबर रावसाहेब दानवे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका देखील या दरम्यान बसणार असं बोललं जाऊ लागलं. त्याचबरोबर इंडिया आघाडी आणि इंडिया आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार, त्याचबरोबर इतर नेते यांनी शहरामध्ये लोकसभा मतदारसंघात सभा घेऊन वातावरण निर्मिती केली. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे लोकसभेचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे देखील पूर्ण ताकदीने कामाला लागले. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये अब्दुल सत्तार यांचा जो एक की पॉइंट आहे किंवा स्ट्रॉंग पॉइंट आहे, तो स्ट्रॉंग पॉइंट ह्या वेळेस कल्याण काळेंच्या पथ्यात पडलाय असं जनतेकडनं सांगितलं जात आहे. तर निश्चितच हा जो स्ट्रॉंग पॉइंट रावसाहेब दानवे यांच्या सोबत आतापर्यंत पाहायला मिळालेला होता, तो स्ट्रॉंग पॉइंट आता कल्याण काळे यांच्या पथ्यावर जर पडला तर निश्चितच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये फेरबदल 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शक्य आहे आणि तशी शक्यता आता मतदारसंघामधील जनता वर्तवित आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणामध्ये एक किंग मेकर म्हणून समोर येणारे विकासाचा आश्वासक चेहरा माननीय नामदार अब्दुल सत्तार हे एक महत्त्वाचे हुकमी एक्के झालेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये मराठा आंदोलन, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे देखील अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि राहिला प्रश्न मंगेश साबळे यांच्या उमेदवारीचा, तर निश्चितच मंगेश साबळे हे रावसाहेब दानवे यांनीच उभे केलेले उमेदवार आहेत किंवा मंगेश साबळे हे कल्याण काळे यांनीच उभे केलेले उमेदवार आहे, या घोळामध्येच तर 15-20 दिवस निघून गेलेले होते. आणि नंतर नंतर जेव्हा मंगेश साबळे हे प्रचारादरम्यान आपल्या सभांच्या दरम्यान आकंतानी सांगत होते की मला कुणीही उभं केलेलं नाही आहे, आपण आपल्या वैयक्तिक आणि स्वतंत्र अस्तित्वावरती उभा आहोत आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण एक आश्वासक चेहरा म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, त्यावेळेस निश्चितच मंगेश साबळे यांचं म्हणणं जनतेने ऐकलेलं आहे. आता मंगेश साबळे हे किती मतदान घेतात आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन उमेदवारांपैकी कुणाचं मतदान घेतात, कल्याण काळेंचं ते मतदान घेतात की रावसाहेब दानवेंचं मतदान घेतात, यावरती देखील बरीचशी गणितं अवलंबून असणार आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा जर आपण घेण्याचा प्रयत्न केला आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मतदान पार पडलंय ते मतदान आपण जर का बघण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच टक्केवारी ही 2019ला 64.5% मतदान झालं होतं आणि 2024ला 68.30% मतदान झालं आहे. आता हे वाढलेलं मतदान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रभावामुळे वाढलेलं आहे की मंगेश साबळे यांनी जो तरुणांमध्ये भरलेला संचार होता, जी एनर्जी होती, त्या एनर्जीमुळे हे मतदान वाढलेलं आहे, हे निश्चितच संशोधनाचा विषय आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघात सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण तसेच भोकरदन, बदनापूर आणि जालना शहर असे विधानसभेचे मतदारसंघ आहेत. तर सिल्लोड, फुलंब्री हे अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ रावसाहेब दानवेंसाठी आहेत आणि ते मतदारसंघ आता कल्याण काळे यांनी काबीज केले. तसेच बदनापूर हा मतदारसंघ कल्याण काळेंनी काबीज केला तर निश्चितच ते विजयाच्या जवळ या 2024च्या लोकसभा मतदारसंघात पोहोचू शकतील. मनोज जरांगे पाटील फॅक्टर जालना लोकसभेत मतदानाची टक्केवारी वाढवण्यामध्ये कारणीभूत ठरला असं देखील बोललं जातं. त्यामध्ये आंदोलनाचा फॅक्टर असल्याचा तर्क लावला जातोय. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समर्थकांना, आंदोलकांना 100% मतदान करा आणि आरक्षण विरोधी लोकांना असं पाडा की 10 पिढ्या उभंच राहिले नाही पाहिजे असं आवाहन केलं. पाडण्यात मोठा विजय असतो असंही ते म्हणाले. आणि हे आवाहन करताना त्यांनी जालना जिल्ह्यात ऐन निवडणुकीच्या तोंडावर संवाद दौरे घेतले. या संवाद दौऱ्याला मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. साहजिकच जरांगे समर्थकांवर याचा प्रभाव पडून हे मतदार मोठ्या संख्येने बाहेर पडले आणि याचा अंदाज मराठा समाज आरक्षणाविषयी जरांगे पाटील यांनी अप्रत्यक्षपणे सरकारला जबाबदार धरत त्यांच्या विरोधातील वक्तव्याने जरांगे समर्थकांचा आक्रोश या मतदानाच्या स्वरूपाने बाहेर पडला. तर जरांगे समर्थक असलेले मंगेश साबळे यांनी देखील चांगलाच जोर या निवडणुकीमध्ये धरला आणि त्यांनी पैठण या मतदार क्षेत्रामध्ये त्यांचा चांगला जोर पाहायला मिळाला. तर ओबीसी आंदोलनात देखील जालन्यातून उभं राहिलेलं आहे. आंतरवाली सराटीपासून जवळच असलेल्या वडीगोद्री येथे ओबीसी आंदोलकांनी साखळी उपोषण करून एक प्रकारे ओबीसींमधून मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध असल्याचं दाखवलेलं होतं. त्यामुळे ओबीसींमधले देखील असुरक्षिततेची भावना ही निर्माण झालेली होती. मोठ्या प्रमाणावर ओबीसी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झाली. अनेक ठिकाणी ओबीसी फॅक्टरवर उमेदवार उभे राहिले, त्यांनी जागोजागी प्रचार देखील केला आणि त्यामुळे ओबीसी मतदानापेक्षा मराठा मतदान हे देखील एकमेकांच्या विरोधात उभं राहिलं आणि त्याचा मतदानाचा टक्का यावेळेस वाढल्याचं पाहायला मिळालं. मुस्लिम समाजामध्ये असुरक्षिततेची भावना, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाने देखील रेकॉर्ड ब्रेक मतदान केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. असुरक्षिततेची भावना निर्माण झालेल्या मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे. भाजपा सरकारकडून आपल्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो अशी शक्यता, अशी भावना ही मुस्लिम समाजामध्ये असल्याचं यावेळेस सांगितलं बोललं जात आहे. मुस्लिम समाजाने रेकॉर्ड ब्रेक मतदान करत जालना, जालना शहर, सिल्लोड, संभाजीनगरचा भाग, बदनापूर आणि भोकरदनमधील मुस्लिम पट्ट्यात ही भावना तीव्र असल्याने हा समाज मोठ्या संख्येने बाहेर पडला आणि हा समाज महाविकास आघाडीच्या वतीने कल्याण काळे यांच्या समर्थनार्थ गेल्याचं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मोदी सरकार सत्तेत आल्यास, 400 पार झाल्यास मोदी सरकार संविधान बदलणार असल्याच्या चर्चा होत्या. विरोधकांनी या मुद्द्यावरती आक्रमक प्रचार केला. दलित मागासवर्गीय मतदारांसह संविधानप्रेमी मतदारांनी आवर्जून मतदान केलं आणि यामुळे निश्चितच हा मतदानाचा टक्का वाढला असं बोललं गेलं.